मित्रांनो नमस्कार. आता आहे ते पिंपळवंडी पिंपरी पेंढार परिसरामध्ये. या ठिकाणी काही ऊसतोडणी कामगार हे ऊस तोडायचं काम सुरू आहे. या ठिकाणी येण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतोय. कालच पिंपरखेड या ठिकाणी 13 वर्षीय बालकाचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. यापूर्वी सुद्धा या परिसरामध्ये पिंपरखेड या गावामध्येच 2 मृत्यू, म्हणजे कालचा पकडून 3 मृत्यू झालेले आहेत. त्याचप्रमाणे पिंपरी पेंढार असेल, काळवाडी असेल, पिंपळवंडी असेल, उंब्रज असेल, जुन्नरचं कुमशेत असेल, या ठिकाणी सुद्धा मानवाचे मृत्यू हे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये झालेले आपल्याला माहीत आहे. आज या ठिकाणी येण्यामागचं कारण हा पूर्णच्या पूर्ण ऊस तोडायचं काम सुरू आहे. आज आपण AIच्या जमान्यात जगतोय, तंत्रज्ञानाच्या जमान्यात जगतोय, अगदी मंगळावरती चंद्रावरती पोहोचलेलो आहोत. वेगवेगळ्या आकाशगंगा आपल्याला माहीत झालेल्या आहेत, परंतु ते तंत्रज्ञानाचं युग आणि दुसरी एक परिस्थिती तुमच्या समोर आहे की आजही भीषण परिस्थिती या जुन्नर परिसरामध्ये असताना, बिबट्याची एक प्रकारे दहशत असताना, त्या बिबट्याच्या भीतीच्या सावटाखाली या कामगारांना, मजुरांना काम करावं लागत आहे. आपले राजकारणी असतील किंवा इथले प्रशासकीय लोक असेल, वन विभागाचे अधिकारी असतील, यांनी जागं होणं गरजेचं आहे. आज एक मृत्यू होतोय, उद्या एक मृत्यू होणार आहे, परंतु यांच्यावर उपाययोजना जर केल्या नाही तर बिबट्याचे हल्ले हे थांबणार नाहीत. आणि मानवांनी सुद्धा, आपण सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे या बिबट्यांच्या हल्ल्यांपासून. आता बिबट्यांपासून बचाव कसा करता यावा या साध्या सरळ गोष्टी आहेत, परंतु त्या आपल्याला सुद्धा समजत नाहीये. पिंपरखेडला झालंय, पिंपळवंडीला होणार नाही याच भावनेमध्ये आपण सध्या जीवन जगत आहोत. इथले ऊसतोड कामगार त्यांच्या मुलांना या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय की झोळी, आणि त्या झोळीमध्ये एक लहान लेकरू झोपलेलं आहे, त्याच्याबरोबर सोबत त्याचं खेळणं सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतंय. तर आजूबाजूला कोण नाही, 15-10 फूट अंतरावरती सगळ्याच्या सगळं ऊस तोडायचं काम सुरू आहे आणि हे एकटं लेकरू या ठिकाणी झोपलेलं आहे. यांच्या सुरक्षिततेची काळजी घेणार कोण, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. वन विभागाने जागोजागी आता ऊस तोडायचं काम सुरू आहे. कारखान्याच्या माध्यमातून जनजागृती करणं गरजेचं आहे. या प्रकारे उघड्यावरती मुलांना ठेवलं नाही पाहिजे, कारण की इथं या मुलाकडे लक्ष देण्यासाठी कोणीही नाही. बिबट्या अचानक आला असं कधी होऊ नये, परंतु आपण वेळीच जागं होणं गरजेचं आहे. या ऊसतोड कामगारांच्या समस्या काय हे आपण आता जाणून घेऊया.
आम्हाला अड्डा टाकायला सुद्धा जागा देत नाही शेतकरी लोक, मग त्यांनी ऊस कशाला लावला इथं?
बरोबर, हीच भयान अवस्था आहे. आपण कोणाला नाव नाही ठेवत, परंतु ही सुद्धा माणसं आहेत. यांच्या कष्टावरती आपले बंगल्याच्या बंगले उभे राहिलेले आहेत आणि त्यांच्या साध्या ज्या गरजा आहेत, मग त्या रहिवासाच्या, निवासाच्या त्या गरजा सुद्धा जर आपण पूर्ण करू शकत नाही तर आपल्याला माणूस म्हणण्याचा अधिकार आहे का, हे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. या मावशी बोलल्यात की शेतकरी सुद्धा त्यांना राहायला जागा देत नाही. सगळे शेतकरी तसे नसतील, परंतु वन विभागाने त्याचप्रमाणे कारखान्याने यांच्या राहण्याच्या म्हणजे योग्य राहण्याच्या, आज तुम्ही त्या दिवशी जर व्हिडिओ पाहिला असेल तर त्या अगदी कोपीमध्ये राहत आहेत, बिबट्या त्यांच्या बाजूला येतात, जनावरं त्यांची खातायत, उद्या त्यांची लहान लहान मुलं आहेत, त्या स्वतः आहेत, तर त्यांच्यावरती काही होऊ नये यासाठी आत्ताच वेळीच जागृत होणं गरजेचं आहे. अनिल आहे, त्या दिवशी जो गोरा मारलेला तर यांनीच ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवरून बिबट्याला हुसकवलेला अख्खी रात्र जागून काढलेली. अनिलला विचारूयात, अनिल, त्या दिवशी जो गोरा मारला तर त्याचा काही भरपाई वन विभागाने दिली का?
नाही ना, अजून काहीच दिलेलं नाही.
अजून भरपाई दिली नाही, पण देतील. आता दुसरी गोष्ट, आम्ही इथं पाहतोय तुम्ही ऊस तोडायचं काम करताय, मुलं, लहान लहान मुलं अशीच फिरतायत, त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी कोण नाही, तर त्याच्यावरती तुम्ही काम केलं पाहिजे.
हो.
म्हणजे तिथं लक्ष देण्यासाठी तुमचा एक माणूस, एक मजूर कमी जरी केला आणि फक्त मुलांवरती लक्ष दिलं तरी बिबट्यापासून बचाव होऊ शकतो.
होईल.
त्याच्यामुळं शासनावरती, वन विभागावरती, आपल्या इथल्या राजकारणावरती अवलंबून राहण्यापेक्षा, शेतकऱ्यांवरती अवलंबून राहण्यापेक्षा आता आपण आपल्या जीवाची स्वतःच काळजी घेणं गरजेचं आहे.
घेऊ हो.
तर तेवढं तुम्ही काम करा. आता मला एक सांग की वन विभागाकडून किंवा शासनाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत एक ऊसतोड मजूर म्हणून?
काय अपेक्षा, फक्त काय होले नको पाहिलं असं.
ते झालं, आता ते थांबत नाहीत, हल्ले थांबत नाहीत.
नाही.
आता त्या दिवसानंतर एक 4 दिवस झाले असतील त्याला, बरोबर?
हो.
त्या 4 दिवसानंतर तुम्ही बिबट्या पाहिला का कुठे?
आता कुठं पाहिलं नाही, पण तिथून कोप्या वसून इकडे टाकलंच ना पेपर पेंढारला,
पिंपरी पेंढार राहिलाय, मग तिथं बिबट्या येतोय का आता?
तिथं नाही येत आता.
पण असंच उघड्यावरतीच राहिलाय ना, जनावर
हो. जनावर बिनावर काय नाही.
सगळे उघड्यावरतीच नाही, बैल वगैरे सगळे उघड्यावरतीच बांधले, जशी तिथं होती तशीच आहे.
हो. उघड्यावरच आहे.
म्हणजे या परिसरामध्ये बिबट्यांचं प्रमाण खूप आहे आजही.
हो, तसेच. हो.
त्याच्यामुळं तुम्ही मागणी काय करा वन विभागाकडे?
मागणी आता काय करावं त्यांच्याकडून, त्यांनी तिथंच दिलं नाही तर इथं काय देते.
नाही, भरपाईची ती एक गोष्ट झाली, परंतु एक सुरक्षिततेच्या दृष्टीने मित्रांनो, एक सुरक्षितता म्हणून किमान मगाशी मी तुम्हाला सांगितलं की रहिवासाची निवासाची जी जागा आहे ती व्यवस्थित त्यांना देण्यात यावी. कारखान्याच्या माध्यमातून जर काही ठिकाणी जर कोप्याऐवजी जर पत्र्याचे शेड ते जर उभारले, पाण्याची व्यवस्था जर व्यवस्थित असेल, शौचालयाची जर व्यवस्था करता आली तर ते सुद्धा खूप महत्वाचं आहे.
आम्ही कधी
कारण की तुम्ही सकाळी किती वाजता जाता बाहेर?
बाहेर आम्ही सकाळी 7-1 वाजता, 7.
7 वाजता, म्हणजे एक पहाटे 5-6ला, 4-5-6ला उठतायत आणि त्यांचं सगळ्याच्या सगळं आवरून एक 6-7च्या दरम्यानच ते ऊसतोड कामाला निघतायत. आता ह्या परिसरामध्ये बिबट्यांची संख्या जास्त असताना तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी गेला असाल, परंतु आपला हा जो जुन्नर आंबेगावचा जो पट्टा आहे या बिबट्यांची संख्या ऊसामध्ये जास्त आहे, त्याच्यामुळे काळजी घेणं गरजेचं आहे.
हो. गरजेचं.
ठीक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.